ठाणे महापालिकेवर धनलक्ष्मी प्रसन्न झाली असून मालमत्ता कर विभागानं मागील वर्षापेक्षा यावर्षी आजपर्यंत 102 कोटींपेक्षा जास्त कर वसूल केलाय. यावर्षी पालिकेच्या तिजोरीत 705 कोटी इतका मालमत्ता कर जमा झालाय. पालिकेच्या इतर विभागानं वसुलीमध्ये मान टाकली असताना मालमत्ता कर विभाग ठाणे महानगरपालिकेचा आर्थिक आधार बनलाय. मागील वर्षी आजच्या दिवशी मालमत्ता कर विभागानं 604 कोटी इतकी घरपट्टी वसूल केली होती. यावर्षी मात्र 705 कोटी इतकी वसुली केली. ही वसुली मागील 31 मार्च रोजी झालेल्या वसुलीपेक्षाही जास्त आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मालमत्ता कर विभागाला 800 कोटी इतक्या वसुलीचं उद्दिष्ट दिले. त्या दिशेनं मालमत्ता कर विभागाचे कर्मचारी, अधिकारी घोडदौड करतायत. मालमत्ता कर विभागाचे अधिकारी, कर्मचारी मागील अनेक दिवस सुट्टीच्या दिवशीही कार्यालयात येऊन घरपट्टी वसुलीचं काम करतायत. थकबाकीदार ग्राहकांना नोटीस, त्यांच्या मालमत्ता जप्त करणे अशा कारवाया करतायत. त्यामुळे अनेक ग्राहक मालमत्ता कर भरतायत, तर काही प्रामाणिक मालमत्ताधारक हे वेळेच्या आधीच कर जमा करून आपलं कर्तव्य बजावतायत. त्यामुळे पालिकेच्या तिजोरीत वर्षभर लक्ष्मीवास करत असून ठाणे शहरातील नागरी सुविधांची कामं केली जात आहेत. ठाणे शहरातील सुज्ञ मालमत्ताधारकांनी वेळेवर कर भरून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिका आयुक्त राव यांनी केलं. जे थकबाकीदार वेळेत करभरणा करणार नाही त्यांच्या विरोधात कडक कारवाई करावी असे आदेश पालिका आयुक्त राव यांनी मालमत्ता कर विभागाला दिलेत. मालमत्ता कर विभागाचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता कर विभागाचे कर्मचारी मेहनत घेत आहेत.